हा, कोणती गोष्ट सांगणार आहे? एक लग्न एक जागृती. आता महात्मा ज्योतिबा फुले यांचं नाव ज्योतिबा होतं. त्यांच्या वडिलांचं नाव काय होतं? गोड. आईचं नाव? त्यांचं गाव कोणतं होतं? आणि जन्म कधी झाला त्यांचा? आडनाव काय होतं त्यांचं? आणि नंतर व्यवसायावरून फुलांचा व्यवसाय केला, त्याच्यावरून त्यांचं आडनाव काय पडलं? फुले पडलं. आता नंतर त्यांचं मूळ गाव कोणतं होतं? कटगुण. तिथून ते कोण्या गावी गेले? खानवडीमध्ये गेले. त्यांचं माध्यमिक शिक्षण कुठे झालं? Scottish Mission High School. हा, तर काय झालं, एक कथा सांगते मी तुम्हाला आता, एक लग्न एक जागृती. तर पुण्याची गोष्ट आहे. कुठली गोष्ट आहे? तर खूप रस्त्यावर खूप ऊन होतं. रस्त्यावर काय होतं? ऊन. उन्हाने सगळ्यांचे अंग कसे होते? तापले होते. मग आता ज्योतिराव फुलेंच्या मनात खूप उत्साह होता, कारण त्यांच्या एक लहानपणीचा एक मित्र होता. कोण होता? लहानपणीचा एक मित्र, आणि त्याचं लग्न होतं, म्हणून ते खूप उत्साही झाले होते. कारण त्यांना तो त्यांचा मित्र खूप आग्रहाने म्हणत होता की माझ्या लग्नाला ये, माझ्या लग्नाला ये. तुम्ही आग्रह करता ना मित्रांना, तसं ते तो पण त्यांना करत होता. मग ज्योतिरावला सांगितलं की तू आलाच पाहिजे माझ्या लग्नाला. तर म्हणून मग ज्योतिरावनी काय केलं, मस्त पांढरा स्वच्छ कोट घातला, डोक्यावर पागोटं घेतलं आणि एक हातात छोटीशी भेटवस्तू घेतली मित्रासाठी आणि मंडपात पोहोचले. मग तिथे खूप गजबजलेला मंडप होता, लोक खूप होते आणि सगळे छान सनई चौघडा छान वाजून राहिलेला होता. तर थोड्याच वेळात काय झालं, एक ब्राह्मण गृहस्थ होता, गृहस्थ म्हणजे व्यक्ती होता, त्यांनी त्यांना थांबवलं आणि विचारलं, कोण रे तू? आणि त्यांनी विचारलं, तू कोण्या जातीचा? ज्योतिराव हसत हसत म्हणाले, मी ज्योतिराव गोविंदराव फुले. तर म्हणे, मी कोण आहे तू? त्यांनी सांगितलं की मी वराचा. वर म्हणजे नवरदेव, वर म्हणजे कोण? नवरदेव. मी वराचा कोण आहे? मित्र आहे, साथीदार आहे, असं त्यांनी सांगितलं. तर त्यांनी विचारलं, तू कोण्या जातीचा आहे? जात विचारली. आता लग्नात आपण जातो, कोणी आपल्याला जात विचारतं का? नाही. तर त्यांनी सांगितलं की मी माळी जातीचा आहे. तर एका क्षणात माळी म्हटल्याबरोबर ते सगळे लोक शांत झाले आणि ज्योतिरावला बाहेर काढायला लागले. काय करायला लागले? बाहेर काढायला लागले. सगळे थयथयाट करायला लागले, तू बाहेर निघ, तू बाहेर निघ, तू इथे कसा आला? असं त्यांच्या शुद्ध भाषेमध्ये ब्राह्मणच्या, तू इथे कसा आला, चल हो बाहेर, इथे लग्नाला तू आमच्या कस कसा काय आलेला आहे, ही ब्राह्मणची जागा आहे, या ब्राह्मणच्या लग्नात तू कसा येतो, धर्म बुडाला, धर्म बुडाला, असं ते करायला लागले. आणि गर्दीत लोक, सगळे लोक गर्दीमध्ये काय झालं की ज्योतिरावकडे मग पाहायला लागले. आणि मग सगळ्या पाहुण्यांच्या नजरा त्या ज्योतिरावकडे होत्या. तर मग कोणी हसत होतं, कोणी तोंड वाकडं करत होते, तिरस्कार करत होते. माळी म्हणजे शूद्र, खराब खराब समाज समजला जायचा. आपले सगळे माळी कुंभी सगळे जे काही समाज आहे, तुम्ही इथे बसले आहे, त्यांना शूद्र म्हणजे खूप खालच्या लेवलचे समजा समजल्या जात होते. त्यांचा खूप अपमान झाला. आपला अपमान नाही होत का? कोणी खूप आपल्याला हाकलून दिलं तर सगळ्यांनी त्यांना हाकललं, त्यांना खूप अपमानित वाटलं. जर मला माझ्या जातीमुळे, त्यांची जात कोणती होती? माळी, तर जातीमुळे मला जर देवाच्या घरात म्हणजे देवळात प्रवेश नाही द्यायचे ते लोक, ब्राह्मण लोक, तर मग देव जातीमुळे जर माझ्या देवाच्या घरात आणि माणसांच्या समारंभात आणि लग्न समारंभात जर प्रवेश मिळत नसेल तर ही जी व्यवस्था आहे अशा प्रकारची ही मोडावीच लागेल. मग आता आपण कसं देवळातही जाऊ शकतो, जाती समारंभात जाऊ शकतो, कोणी आणि समाजामध्ये बदल केला त्यांनी आपल्या त्यांच्या पत्नीला शिकवलं आणि पत्नीला शिकवल्यानंतर त्यांनी मुलींना शिकवलं, मुलांना शिकवलं, ते सोबत होते काही लोक आणि मग त्यांनी ही पूर्ण व्यवस्था मोडकळीस आणली आणि शेवटी एक दिवस लोकांना नरमावंच लागलं. सावित्रीबाईंमुळे आपण शिकत आहोत, ज्योतिराव फुलेंमुळे आपण शिकत आहोत. आज मी तुमच्या समोर आहे, तुम्ही माझ्या समोर आहे मुलं मुली, कुणामुळे आहे? ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुलेंमुळे. कारण त्यांनी खूप कष्ट केले, लोकांशी त्यांना खूप लढा द्यावा लागला, संघर्ष करावा लागला. काय करावा लागला? संघर्ष करावा लागला. आणि ते संघर्ष करून, साधा संघर्ष नव्हता, ज्याप्रमाणे आपण एखादी वाराधून येते ना, त्या वाराधूनमध्ये आपण गोल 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 फिरू शकतो, अशा प्रकारचा पहिलेच्या काळात बायांना एवढं पदर घ्यावा लागत होता. ती बाई फक्त मंदिरात आणि शेतातच जाऊ शकत होती, दुसरीकडे जाऊ शकत होती का? नाही. तर मग अशा प्रकारचे हे सगळं ज्योतिराव पाहत होते. ज्योतिरावांना वाईट वाटत होतं, महिलांवर अन्याय होऊन राहिला होता, अत्याचार, घरात लोक, पुरुष लोक महिलांना त्रास द्यायचे, महिला महिलांना त्रास द्यायच्या. तर हे ज्योतिराव फुलेंना वाईट वाटत होतं आणि म्हणून त्यांनी स्वतःच्या पत्नीला शिकवलं की महिलेला शिकवल्याशिवाय आपला जग सुधारणार नाही, आपला देश सुधारणार नाही, आपला समाज सुधारणार नाही, असं ज्योतिरावांनी पक्क मनाशी ठाणलं आणि त्यांनी सावित्रीबाईला शिकवलं. आणि म्हणून आता आपली स्त्री कुठे गेलेली आहे? चंद्रावर गेलेली आहे. पूर्ण जर हुद्द्यावर, वरच्या हुद्द्यावर बसली असेल तर कोणामुळे बसली स्त्री? ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुलेमुळे. जर ज्योतिबा फुलेंनी आपल्या पत्नीला शिकवलं नसतं तर आपण वरच्या पोस्टवर आपल्या महिला गेल्या असत्या का? तुम्ही शाळेत गेले असते का सर्व? नाही.